दररोजची आकडेवारी असते. तर साधारण एक मी तुम्हाला ठोकताळा देईल की किती रुपयाची दारू जप्त झाली, किती रुपयाचा गुटखा जप्त झाला. म्हणजे तुम्हाला माहिती झाली की जवळपास इतर अंमली पदार्थ हे सगळं आहे. दारूची वेगळे प्रकार आहेत जप्ती केलेले. साताऱ्याची आहे, म्हणजे सगळ्या जिल्ह्यांमध्ये आहे, पण सांगलीमध्ये आपण जे एंट्रीला स्टॅम्प करतो आहोत. हे किती आहे? गांजा जवळपास 61 किलोच्या जवळपास आहे.
सर, काय सांगाल, लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आज प्रेस कॉन्फरन्स घेत आहे. आपल्या विभागामध्ये किती गुन्हेगारांच्या टोळ्यांवरती कारवाई करण्यात आली?
आपण लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने पूर्ण वातावरण सुरक्षित राहील, नागरिकांना शांतता लाभेल आणि कायदा सुव्यवस्था राखली जाईल यासाठी पाचही जिल्ह्यांमध्ये काटेकोर उपाययोजना केलेली आहे. निवडणुकीची आचारसंहिता राबवण्यासाठी पूर्ण प्रयत्न करण्यात आलेले आहेत. आपल्या जिल्ह्यांमध्ये नाकाबंदी, चेक नाके स्थापन करण्यात आलेले आहेत. त्याशिवाय आंतरराज्यीय जी बॉर्डर आहे कर्नाटकासोबत, तिथेसुद्धा एकूण 36 नाके स्थापन केलेले आहेत, जे 24 तास चालू असतात. त्याशिवाय केंद्रीय सुरक्षा बलांच्या तुकड्या प्राप्त झाल्या होत्या, त्यांच्या सहकार्याने जिल्हा पोलीस अधीक्षकांनी आपापल्या जिल्ह्यांमध्ये flag march, route march, area domination, combing operation आयोजित केलं होतं. त्याशिवाय वेळोवेळी अवैध धंद्यांवर धाडी घालून अनुचित प्रकार जे होतात त्यांना थांबवण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. या धाडींमध्ये जवळपास 3 कोटी रुपयाची मालमत्ता आतापर्यंत जप्त करण्यात आलेली आहे. त्यामध्ये गुटखा, अवैध दारू, काही शस्त्र, काही देशी कट्टे हे मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. जवळपास 1 कोटी रुपयाचा गुटखा जप्त करण्यात आलेला आहे आणि आम्ही लगतच्या राज्यांसोबत समन्वय बैठक घेऊन अशा प्रकारची अवैध मालमत्ता आपल्या राज्यामध्ये येणार नाही याची सूचना दिलेली आहे. कर्नाटक, Maharashtra आणि गोवा पोलीस यांच्यासोबत समन्वय बैठक झाली आणि त्यामध्ये सूचनांचं आदानप्रदान, गुन्हेगारांची माहिती ही देण्यात आलेली आहे. कोणीही मतदारांवर दडपण आणणार नाही, अवैध स्वरूपात रोख रक्कम वाटणार नाही, त्यामुळे रोख रक्कम आणि इतर भेटवस्तू यांचा अनुचित वापर होणार नाही यासाठी सतत फ्लाइंग स्क्वॉड आणि इतर स्पेशल स्क्वॉड कार्यरत आहे आणि त्यांच्याद्वारे या प्रकारांना आळा घालण्यात येत आहे. प्रतिबंधक कारवाई मोठ्या प्रमाणात करण्यात येत आहे. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पाहिजे आणि फरारी असलेल्या आरोपींचा शोध घेणे, नॉन बेलेबल वॉरंट तामील करणे, त्यानंतर Maharashtra संघटित गुन्हेगारी अधिनियमाद्वारे संघटित टोळ्यांवर कारवाई करणे, हद्दपार करणे, टोळ्यांची हद्दपारी करणे हे विविध उपाय आखण्यात आलेले आहेत. आणि यामध्ये जवळपास 40 गुन्हेगारांवर Maharashtra Control Organise Crime Act याची कारवाई करण्यात आलेली आहे. त्याशिवाय बंधपत्र घेणे, हमीपत्र घेणे असे हजारो स्वरूपाचे गुन्हेगारांवर कारवाई करण्यात आलेली आहे. या सगळ्या उपाययोजनामुळे आपल्या सगळ्या भागामध्ये निर्भीड व सुरक्षित वातावरण राहील. निवडणूक आचारसंहिताचे काटेकोरपणे अंमलबजावणी होईल व सगळ्या नागरिकांना सुरक्षित वातावरणात मतदान करता येईल अशी आम्हाला आशा आहे. कोणतीही अडचण आणि दडपण किंवा प्रलोभन आल्यास कृपया नजीकच्या पोलीस स्टेशनला कळवावे किंवा डायल.